Life partner. बरं, लाईफ पार्टनर काय इथं निवडायचं? माझं काही मॅट्रिमोनियल वगैरे काही साईट आहे का माझी? इथं काय घ्यायचं? हा का मॅडम, तुमच्या आहे का? <laughs> काय माहिती आहे का, आता काही घटना येतात समाजामध्ये की ज्याला कायद्याचं शून्य बंधन आहे तरी त्या कराव्या लागतात. म्हणजे तुम्ही लग्नच केलं पाहिजे बाबा, नाही तर तुम्हाला फाशी. असं आहे का भारतात? नाही. तरी लोक किती बेजार आहेत. खरं कुठे का बालासाहेब परेशान झालेत मग. पण नाही लग्न केलं काय झालं? नाही ना, करावाच लागेल. आल्या जन्मीचं सार्थकच नाही. हां, फुकट चक्कर व्हायची. मेल्यानंतर पृथ्वीवर आले, बिना लग्नाचं वापस गेले. बाबा देव मुलाखत घ्यायचा, लग्न झालं नाही नरकात टाका, कशाला गेला, असं आहे काही? बरं, कायद्यानं कसलंही बंधन नाही की तुम्ही लग्नच केलं पाहिजे. बरं, समजा लग्न झालं, तुम्हाला मुलंच झाले पाहिजेत, नाही तुम्हाला जास्त टॅक्स लागेल, दंड भरावा लागेल, असं काही आहे का? ह्या दोन्हीही गोष्टी सरकारनं कंपल्सरी केलेल्या नाहीत, तरी या दोन्ही गोष्टीमध्ये समाज किती परेशान आहे याच्यासाठी एक लीडर म्हणून आम्हाला या गोष्टींचं ज्ञान असलं पाहिजे. आता ज्यांचं लग्न झालं ते म्हणतील हे टॉपिक आम्हाला काही कामाचं नाही, कारण आता पेपर सुटल्यानंतर कॉपी सापडण्यात काहीच अर्थ नाही. पण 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 एक नॉलेज काही माणसाचं वाया जात नाही असावं. आणि आता ज्या पोरांचं अजून लग्न झालं नाही ते म्हणतील बाल संगोपन आम्हाला आता काहीच सांगू नका, आम्हाला पहिलं कव्हर करा, कारण पुढचा विषय नाही. नॉलेजचा भाग म्हणून घ्या, ज्याला जे घ्यायचे ते घ्या, विषय सोडून द्या. लाईफ पार्टनर कसा निवडायचा याच्या काही टेक्निक नसतात. बाबू मग काय असतंय? मग असतं काय, पहिलं स्वतःनं स्वतःला लग्न करायच्या अगोदर प्रश्न विचारायचे, मला लग्न का करायचं? स्वतःनंच विचारायचे. ते म्हणजे नाही नाही मला नव्हतं करायचं, मग घरचे. अरे घरचे, मग तुला नसतं करायचं तर मग घरचे करायचं होतं का फक्त? असं नाही.
घरचे म्हणतात म्हणून, समाज म्हणतो म्हणून, नाही केले लोक काय म्हणते म्हणून म्हणून लग्न करायचं का? तर काय असतं, पहिला बराचसा संघर्षाचा काळ, माणसाने संघर्ष करून करून शिक्षण घेऊन येऊन बऱ्याच दिवस मेसला जेवून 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 तोंडाला चव राहिले नाही पोरायचे. मग ते म्हणले आता आपण लग्न करू. काही लोक म्हणे किती दिवस मेसला जेवायचं, त्यापेक्षा आपण आपलं लग्न करून टाकावं. नंतर दोघांनी मेस लावली पुन्हा. समजा उद्देश समोर ठेवला तर तिसरंच घडलं. तर चला, लाईफ पार्टनर कसा निवडा इथपर्यंत मुद्दा आला आता आपला. तर लाईफ पार्टनर निवडत असताना अपेक्षा वाढलेल्या आहेत पूर्वीपासून. पूर्वी जरा अपेक्षा कमी होत्या, आता प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. एक दुसऱ्याकडून खूप सगळ्या अपेक्षा आहेत. नंबर 1, तर मी गेली 10-20 वर्षापासून ह्या गोष्टीवर बोलतो आहे. 15-20 वर्षापूर्वी अपेक्षा वेगळ्या होत्या, की मुलाची अपेक्षा होती की मला पैसे मिळाले पाहिजेत, बरोबर, माझ्या कास्टमधली मुलगी असली पाहिजे, वयानं छोटी असली पाहिजे, बॅकग्राऊंड चांगलं असलं पाहिजे, अजून शिकलेली असली पाहिजे, स्वयंपाक पण असलं येत असला पाहिजे. आता एवढे सर्व गुणसंपन्न सापडायला तू काय करतोस दलिंद्र? तुझं काहीच नाही. तू खेबडा, तू म्हणतो बायको गोरी असली पाहिजे, आणि तू खेबडा चालतो का? असं कसं काय? आपल्याकडेही बघाव. ही अपेक्षा मुलांच्या, मुलींच्या अपेक्षा, मुलगा हँडसम असा, पगार दांडगा असा पाहिजे, माणसं चांगले असले पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे, बरं शेती असली पाहिजे, घर असलं पाहिजे. एवढा आपल्याला कसा मिळेल? असलं तर पाहिजे, पण मग आपण कुठे आहेत? ते मला कसं मिळेल? तो माझ्याकडे अशी काय गुणवत्ता आहे, तो ती व्यक्ती मला मिळावी म्हणून. तर अशा अपेक्षांचं गाठोडं दोघंही माणसं, मुली मुलं त्या अपेक्षा घेऊन फिरतात मार्केटमध्ये, आणि सगळ्या अपेक्षा काही पूर्ण होत नाहीत आणि मग परेशान होत असतात. म्हणून मला हे सांगायचं आहे की आपल्याला कमीत कमी अपेक्षा करणं गरजेचं आहे. तुम्हाला नेमकं तुमच्या पार्टनरकडून काय अपेक्षा आहे हे पहिले फायनल करा. शिकलेला पाहिजे, बर, मग अति शिकलेला दिसायला देखणाच असेल असं नाही, कारण देखणे जास्त शिकत नाही, बरोबर? हां, आणि जे जास्त शिकत आहेत ते देखणे नाही, बरं.
बरं, जे दोन्ही आहेत त्याच्याकडे शेती नाही, ज्याच्याकडे शेती त्याला नोकरी नाही, पण सगळे पण ते माल लावतंय, ते दारू पितंय. मग कसं करायचं आता? मग आपल्या सगळ्याच प्रश्नाची उत्तरं काही आपल्याला मिळत नाहीत. मुलींच्या बाबतीत पण तसंच आहे. तुम्हाला मुलगी सुंदर पाहिजे, हुशार पाहिजे. जी हुशार आहे ती सुंदर नाही, आणि जी सुंदर आहे तिला पॅरेग्राफचा अर्थ कळत नाही. ज्या दोन्ही आहे ती आपल्या कास्टमध्ये बसत नाही, जी कास्टमध्ये बसते ती शिकलेली नाही. सगळे खटकेच. मग आता हळूहळू अपेक्षा बदलत गेल्या आणि कोविडच्या काळ आता नंतर आता आले. आता काय, आता फक्त मुलगी पाहिजे, मुलगी पाहिजे फक्त आता लग्नाला, काही चालतात. का एक काळ असा आला की हा टॉपिक शिकवण्यासाठी माझी सुद्धा इच्छा राहिली नाही. का माहिती का? मी सुद्धा वैतागलो. तुम्ही म्हणताल कसं काय? कारण लोक लग्नच करायची आवश्यकता नाही असं म्हणायला लागले. ज्या गोष्टींसाठी लोक लग्न करत होते त्या गोष्टी सहजासहजी लोकांना कुठेही उपलब्ध व्हायला लागल्या. तर मग लोकांनी का लग्न करावं? पूर्वी लोक म्हणायचे याच्या पोटाची आवाळ होईल, याचं पोट मरल. आता पावला पावलाला वडापाव, पॅटीस, इडली, सांबर, मिसळ, आलूवडा खाऊ लागलं किती बी. आता याचं पोट मरत आहे का? नाही. हां, उलट उलट बिन लग्नाचे पोट फुल, काहीचे लग्न असून त्याचे पोट मरायले. हां, ते म्हणले बरं झालं तुझ्यापेक्षा माझं बरं आहे. हां, साबुदाण्याची खिचडी खाल्ली कुठं बी मिळते ते लगेच निघाले. तुझं तरी घरी जायचं आणि घरी गेल्यानंतर स्वयंपाक व्हायचा आणि मग तू जेवायचं, त्यापेक्षा माझं I am better always, single is completely happy. मग ते एक तर अशा घटना आहेत. त्यामुळं ज्या अपेक्षा आपण पुढे ठेवतो त्या अपेक्षा भंग व्हायला लागल्या. त्यामुळं पार्टनर निवडत असताना काळजीपूर्वक लोकांच्या बाह्यरंगाला न भुलता आपण योग्य व्यक्तीची निवड करावी. लाईफ पार्टनर असेल, बिझनेस पार्टनर असेल, फार डोळ्यात तेल घालून आपण निवडता आले पाहिजेत आपल्याला. कारण एकदा माणसं चुकीचे सोबत आले की आपण आपण राहत नाही, कधीच नाही. वाघ डुकरासोबत राहून कधी डुक्कर झाला ते वाघालाच कळाना, ते पिवळा बी दिसाना पुन्हा. दोघंच चिखलात बसले आणि त्याला लोक म्हणले कस काय रे तू वाघ होता? कशाचा वाघ? का संगतीमुळं माणसं अशी.